नमस्कार मैत्रिणींनो, मी सुषमा डांगरे आपले सर्वांचे बेस्ट कुकिंगमध्ये अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज आपण घरगुती मसाले वापरून एकदम झणझणीत हुसळ बनवणार आहोत. ही एकदम सोपी रेसिपी आहे, तर चला आपण आज सुरुवात करूया. येथे आपण पाव वाटी मठ घेतले होते. हे मठ शेलम नावाने मार्केटमध्ये मिळतात. अगदी स्वच्छ व खूप छान असे मठ असतात हे. ह्या मठ आपण भिजवून त्याचे मोड आणलेली हुसळ तयार करून घेतलेली आहे. यामध्ये खूप छान असे हुसळला मोड आलेले दिसत आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता. येथे आपण काळ्या मसाल्याची भाजी बनवणार आहोत, तर त्यासाठी आपण काही मसाला घेतलेला आहे. मध्यम आकाराचा कांदा आपण भाजून घेतलेला आहे. अर्धी वाटी खोबरं आपण भाजून घेतलेलं आहे. त्याचबरोबर 1 इंच आल्याचे आपण काप करून घेतलेले आहे. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे व मूठभर इतकी कोथिंबीर घेतलेली आहे. हा सर्व मसाला आपण मिक्सरमधून थोडेसे पाणी टाकून बारीक ग्राइंड करून घेणार आहोत. येथे आपण संपूर्ण घरगुतीच मसाले वापरणार आहोत. येथे मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. त्याचबरोबर आपण घरगुती बनवलेला हा काळा मसाला 2 चमचे घेतलेला आहे. 1 चमचा लाल तिखट आहे, कश्मीरी मिरची अर्धा चमचा, पाव चमचा हळद घेतलेली आहे. चवीनुसार मीठ ॲड करणार आहोत. येथे भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट 2 ते 2.5 चमचे इतका घेतलेला आहे, त्यामुळे भाजीला असा घट्ट दाटसरपणा येणार आहे. तुम्ही पाहू शकता आपला मसाला छानपैकी असा ग्राइंड झालेला आहे. यामध्ये मसाला बारीक करताना आपण अर्धी वाटी इतके पाणी टाकून बारीक केले होते. येथे आपण 2 ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवणार आहोत. पाण्याला अशी छानपैकी उकळी येऊ द्यायची आहे. येथे आपण 2 ते 3 चमचे तेल ॲड करून घेणार आहोत. तेल छानपैकी आता गरम झालेले आहे. आपण त्यामध्ये आता कांदा टाकून परतून घेणार आहोत. गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे. कांदा छान असा परतत आलेला आहे. आता आपण त्यामध्ये 5 ते 6 पाने कढीपत्त्याचे ॲड करणार आहोत. कढीपत्ता हा ऑप्शनल आहे. कांदा छानपैकी परतलेला आहे, त्याचा रंग देखील चेंज झालेला आहे. आता आपण ह्या स्टेजला वाटलेला मसाला आपण ॲड करणार आहोत.
तुम्ही पाहू शकता मसाला छानपैकी परतला गेलेला आहे. मसाल्याच्या कडेकडेने आपल्याला तेल सुटताना दिसत आहे. आता अशाच तेलला आपण सर्व घरगुती मसाले ॲड करणार आहोत. हे सर्व मसाले व्यवस्थित असे फ्राय करून घ्यायचे आहे तेलामध्ये. त्यानंतर आपण चवीनुसार यामध्ये मीठ ॲड करणार आहोत व चमच्याच्या साहाय्याने सर्व मसाले असे व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. आपण येथे ही हुसळ 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ती त्यामध्ये ॲड करणार आहोत. व छान अशी मसाल्यामध्ये ती हुसळ व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. 2 मिनटं छान तेलामध्ये मसाल्यांमध्ये पूर्ण हुसळ ही व्यवस्थित परतून घ्यायची आहे. 5 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकाल ह्या हुसळला मस्त असं तेल सुटलेलं आहे. छानपैकी ही हुसळ परतली गेलेली आहे. येथे आपण मिक्सरमध्ये जो मसाला होता त्यामध्ये पाणी टाकून मिक्सरचं भांडं असं स्वच्छपैकी धुवून घेतलेलं आहे. आता आपण थोडंसं त्यामधलं पाणी ॲड करणार आहोत. आता गॅसची फ्लेम ही आपण मीडियम केली तरी चालणार आहे. हुसळ मस्तपैकी अशी त्या पाण्यामध्ये परतल्या जात आहे. आता आपण एका बाजूला पाणी गरम करण्यासाठी ठेवले होते, ते पाणी त्या हुसळमध्ये ॲड करून घेणार आहोत. आपण इथे हे 2 ग्लास पाणी पूर्ण त्यामध्ये टाकून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता भाजीला अशी छानपैकी उकळी आलेली आहे. आता आपण त्यामध्ये हा शेंगदाण्याचा कूट ॲड करणार आहोत व गॅसची फ्लेम पूर्णपणे लो करणार आहोत. व ही भाजी व्यवस्थित अशी 10 ते 15 मिनटं व्यवस्थित अशी हुसळ शिजवून घेणार आहोत. हुसळची टेस्ट छान येण्यासाठी व पटकन होण्यासाठी आपण येथे एक प्लेट झाकून ठेवणार आहोत, त्यामुळे ती वाफ बाहेर जाणार नाही व आपल्या हुसळला एक छानपैकी चव येणार आहे.
20 ते 25 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता भाजी आपली छानपैकी अशी घट्ट झालेली आहे, छानपैकी शिजली गेलेली आहे. त्याचबरोबर आपण त्यामधला हरभरा देखील पाहू शकता, खूप छानपैकी असा शिजला गेलेला आहे. आता आपण गॅस बंद करू शकता. तुम्ही पाहू शकता आपण येथे कुठल्याही प्रकारचे खडा मसाले वापरलेले नाही आहे. पूर्णपणे घरगुती मसाले वापरून खूप छान अशी भाजी झालेली आहे. शिवाय भाजीला असं दाटसरपणा देखील छान आलेला आहे. कशी वाटली रेसिपी? रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.